नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 41. शांत ब्राह्मणी राजा. श्री गणेशाय नमहा. बिदरला शांत ब्राह्मणी नावाचा यवन राजा राज्य करत होता. एके दिवशी दरबारी काम आटोपल्यावर तो महालाच्या माडीवर गेला आणि आपल्या पत्नीशी सुखाने गप्पा गोष्टी करू लागला. थोड्या वेळाने एका सेवकाने उत्तम पिकलेली केळी त्यांच्यासमोर आणून ठेवली. ती उभयता केळी खाऊन त्याच्या साली झरोक्यातून खाली रस्त्यावर टाकत होती. तेथून जाणाऱ्या एका वेडसर भिकाऱ्याने त्या साली पाहिल्या आणि त्या खाऊ लागला. राणीने ते दृश्य राजाला दाखवले व ती म्हणाली, या प्रासादाच्या परिसरात इतरे जणांना मज्जाव असताना तो मनुष्य येथे आलाच कसा? तेव्हा राजाला संताप आला. त्याने शिपायांना बोलावले व दरडावून विचारले, कोणी आत येऊ नये म्हणून तुम्हाला प्रवेशद्वारावर नेमले आहे, मग तो भिकारी या ठिकाणी आलाच कसा? यापुढे अशी चूक झाली तर याद राखा. तेव्हा ते सर्वजण धावतच बाहेर गेले. त्या भिकाऱ्याला घालवून देण्यासाठी त्याला लाथाबुक्क्यांनी मारू लागले. पण मार खात असतानाही तो भिकारी त्या दुःखाचे काहीच न वाटून घेता मोठमोठ्याने हसत होता. ते पाहून राजाला नवल वाटले. त्याने शिपायांना थांबवले. त्या भिकाऱ्याला माडीवर बोलावून घेतले व म्हणाला, शिपायांकडून मार खाताना तू का हसत होतास? तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी नुसत्या साली चोखल्या तर मला ही शिक्षा मिळाली, पण प्रत्यक्ष केळी खाणाऱ्या तुमची पुढे काय अवस्था होईल? येथे मी तुमच्या वाड्याच्या द्वारी आलो तर एवढा मार मिळाला, पण वाड्यात राहणाऱ्या तुम्हाला पुढे काय दंड होईल? या विचाराने मला तुमचे त्यावेळचे दुःख आठवून हसू येत होते. ते बोलणे ऐकून राजा विचारात पडला. त्याची वृत्ती पालटली. मनात विवेक उत्पन्न झाला. निजकर्माचा पश्चाताप वाटून त्याने समस्त राजवैभवाचा त्याग केला आणि कोणालाही न सांगता घोर अरण्यात निघून गेला.
तेथील एकांतवासात त्याच्या मनात काय केले म्हणजे श्रीहरींची कृपा होईल, काय केले म्हणजे जन्माचे सार्थक होईल, तप कसे करावे, ईश्वराचे भजन कसे करावे, योग साधना कशी करावी, मानसपूजा कशी करावी, लोकांमध्ये कसे राहावे, हे सर्व सत्संगा वाचून कळणार नाही. तो सत्संग लाभण्यासाठी आधी संत पुरुषांची आपल्याला भेट व्हायला हवी. ते संत सज्जन मला कधी भेटतील अशा असंख्य विचारांनी त्याच्या मनात काहूर माजले. तो राजा अक्षरशः तळमळू लागला. स्वतःच्या उद्धाराविषयी तीव्र इच्छा उत्पन्न झाली की मुमुक्षूंची जशी मनोअवस्था होते राजाचीही तशीच झाली होती. तोही याला अपवाद नव्हता. असो, एके दिवशी त्याला पांडुरंगांचे नाम संकीर्तन करीत आषाढी यात्रेसाठी पंढरपुरास निघालेल्या भाविकांची एक दिंडी दिसली. त्यांचे आनंदाने गाणे, नाचणे, एकमेकांना वंदन करणे, आलिंगन देणे आणि उत्स्फूर्तपणे भजन म्हणणे हे सर्व पाहून राजाला खूप संतोष वाटला. मग यांच्याबरोबर आपणही पंढरपुरास गेल्यास आपल्याला काहीतरी मार्ग सापडेल असा विचार करून तो राजाही या वारकऱ्यांसमवेत निघाला. पंढरपुरात गेल्यावर त्याने चंद्रभागेत स्नान केले, क्षेत्र प्रदक्षिणा घातली आणि पांडुरंगांच्या दर्शनासाठी तो निघाला. त्या समयी त्या पुण्यक्षेत्रात वैष्णवांचा मेळा, त्यांचे सुखसंवाद, संत सज्जनांचे वर्तन व भक्तीचा वैभव संपन्न सोहळा हे सारे पाहून राजाचे अंतःकरण सुखावले. राऊळात श्रीहरींच्या मूर्तीचे दर्शन घेतल्यावर त्याला अगदी कृतकृत्य झाले. त्याने पंढरीनाथांना नमस्कार केला व म्हणाला, देवा पांडुरंगा, तुमची कीर्ती ऐकून मी तुम्हाला शरण आलो आहे. मला तुमचे स्वरूप ज्ञान करून देणारे कोणी सद्गुरू भेटत नाहीत, म्हणून मी तळमळतो आहे. तरी कृपा करून मला सद्गुरू प्राप्ती करून द्या. तुम्ही माझी एवढी इच्छा पूर्ण करा. त्यानंतर अन्न पाणी वर्ज्य करून तो देवद्वारीच धरणे धरून बसला. तिसऱ्या दिवशी रात्री पांडुरंगांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले. विवेक सिंधू नामक ग्रंथ त्याच्या हाती दिला व ते म्हणाले, तुम्ही कल्याणास जाऊन सहजानंद स्वामींचा उपदेश घ्या.
त्या स्वप्नदृष्टांताने शांत ब्राह्मणी राजास जाग आली. तेव्हा समोरच विवेकसिंधू ग्रंथ दिसला. त्यावेळी जगद्गुरू पंढरीनाथांनी स्वतः दर्शन देऊन मार्ग दाखवला म्हणून त्याला मोठी धन्यता वाटली. त्याने ते पुस्तक पुन्हा पुन्हा वाचले. त्यावर एकांतात चिंतन मनन केले. मग भगवंतांची आज्ञा घेऊन तो कल्याणास गेला. पण सहजानंदांची भेट झाली नाही. पुढे कार्तिक मासात तो पंढरपुरास आला. तर काय आश्चर्य, कार्तिकी यात्रेसाठी स्वामीजीही तेथेच आले होते. त्याने त्यांची भेट घेतली आणि सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. तेव्हा पांडुरंगांची इच्छा जाणून त्यांनी राजाला उपदेश केला. त्याचे मृत्युंजय असे नाव ठेवले. त्यानंतर तो राजा नारायणपुरास राहिला. पुढे ब्रह्मसाक्षात्कार होऊन तो विज्ञान अवस्थेला पोहोचला. मृत्युंजय नारायणपुरात असतानाची गोष्ट. भवराया नामक एका जंगमाने त्याच्याकडून उपदेश घेतला होता. ही गोष्ट समुच्च नावाच्या स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्या दुसऱ्या एका जंगमास खटकली. भवरायाने एका यवनाला गुरु केले म्हणून तो त्याचा तिरस्कार करू लागला. त्याने समाजामध्ये निंदा नालस्ती करून त्याला वाळीत टाकले. समुच्चय मृत्युंजयाबद्दलही अपप्रचार करीत असे. त्यामुळे भवरायाला अतिशय वाईट वाटायचे. अगदी असह्यच झाले होते. तेव्हा त्याने मृत्युंजयाला आपले गाऱ्हाणे सांगितले. त्याने त्याला धीर दिला. मृदू शब्दांची फुंकर घालून त्याचे सांत्वन केले व म्हणाला, तू इतरांचे ऐकू नकोस, शांतपणे ईश्वर भजन करत राहा. त्या समयी त्या प्रांतावर काशीपती नावाचा राजा राज्य करत होता. शिवभक्त असल्यामुळे तो नित्यनेमाने हजारो जंगमांना भोजन देत असे. अशाच एके दिवशी त्याने सर्व जंगमांना भोजनास बसवले. पाने वाढून झाल्यावर तो त्यांना म्हणाला, आता भगवान शंकरांना नैवेद्य दाखवून भोजन करा. त्या काळी जंगमांजवळ रुमालात बांधलेली शिवलिंगे असत आणि त्यांना नैवेद्य दाखवून मगच भोजन करण्याची प्रथा होती.
त्याप्रमाणे सर्वांनी रुमाल उघडले तर काय आश्चर्य, एकाच्याही रुमालात शिवलिंग नव्हते. त्यामुळे ते सर्वजण चिंताग्रस्त झाले. लिंग धारण करताना देह पडण्याची वेळ आली तरी लिंग टाकायचे नाही अशी त्यांच्या कुलगुरूंची आज्ञा असे. त्यामुळे या सर्वांना मोठा पेच पडला. काय करावे हेच समजेना. तसेच विचार करूनही या घटनेला कोण जबाबदार आहे याचेही आकलन होत नव्हते. म्हणून प्रत्येक जंगम आपापल्या परीने तर्क कुतर्क करत होता. तेव्हा राजा म्हणाला, तुमच्यापैकी कोणाकडून तरी साधूंचा छळ झालेला आहे, म्हणून ते विश्वेश्वर तुम्हाला टाकून गेले आहेत. ते सर्वजण हे ऐकून एकदम स्तब्ध झाले. तेव्हा समुच्चय म्हणाला, महाराज, एका यवनाचे शिष्यत्व घेतले म्हणून माझ्याकडून भवरायाच्या निंदेचा दोष घडला आहे. मी त्याचा अपराधी आहे, पण आता यावर काय उपाय आहे? यावर राजा म्हणाला, तुम्ही भवरायाच्या गुरूंना शरण जा, त्यांची क्षमा मागा, तरच या संकटाचे निवारण होईल. त्याप्रमाणे ते सर्व जंगम पंगतीतून उठले आणि मृत्युंजयांकडे गेले. त्याला सर्व वृत्तांत सांगितला आणि हात जोडून म्हणाले, आमच्याकडून भवरायाची निंदा झाली म्हणून शिवजींचा कोप होऊन ते आम्हाजवळून गुप्त झाले आहेत. तरी कृपा करून आम्हाला क्षमा करा. त्यावर मृत्युंजय म्हणाले, जंगम हो, माझ्याकडे वेदांत आणि सिद्धांत या नावाचे दोन कुत्रे आहेत. त्यांनीच तुमची शिवलिंगे नेली असावीत असे वाटते. थांबा हं, मी त्यांना आता येथेच बोलावून घेतो. मग त्याने हाका मारून दोन्ही कुत्र्यांना बोलावले व म्हणाला, तुम्ही जंगमांची शिवलिंगे कशाला आणलीत? ती आधी परत करा. तेव्हा त्या श्वानांनी प्रत्येकी 5-5 हजार लिंगे वमनाद्वारे बाहेर काढली. पण त्या राशीतून आपले शिवलिंग नक्की कोणते हे त्या जंगमांना ओळखता येईना. म्हणून त्यांनी मृत्युंजयालाच प्रार्थना केली. तेव्हा त्यांची विनंती मानून त्यांनी ज्याचे शिवलिंग त्याच्यापाशीच राहील असे केले. ते अद्भुत सामर्थ्य पाहून सर्व जंगमांनी मृत्युंजयांचा आणि शिवजींचा जय जयकार केला.
त्याचे ज्ञानसागर अय्या असे नाव ठेवले. मग त्याचा निरोप घेऊन ते राजप्रासादात गेले आणि शिवजींना नैवेद्य दाखवून भोजनास बसले. समुच्चयाला काही बोलणेच उरले नव्हते. तो आता नम्र झाला होता. त्यानंतर कोणत्याही जंगमाने मृत्युंजय व भवराया यांची कधीही निंदा केली नाही. अध्याय 41वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.